Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सरकारी कार्यालयात तीस जानेवारी रोजी अकरा वाजता या कारणासाठी वाजणार भोंगा.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
राज्यातील सरकारी तसंच निमसरकारी कार्यालयात तीस जानेवारी रोजी मौन पाळण्यात येणार आहे. देशभरात हा दिवस हुतात्मा दिन म्हणून पाळला जातो. या दिवशी दोन मिनिटं संपूर्ण देशभरात मौन पाळून स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांना आदरांजली वाहिली जाणार आहे. त्यामुळे तीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता मौन सुरू होण्यापूर्वी दहा एकोणसाठ पासून अकरा वाजेपर्यंत इशारा भोंगा वाजवण्यात येणार आहे. हा भोंगा संपल्यानंतर सर्व सरकारी, निमसरकारी तसंच शैक्षणिक संस्था, विद्यापीठातील अधिकारी कर्मचारी, शिक्षक कर्मचारी, विद्यार्थी, नागरिकांनी दोन मिनिटं मौन पाळावं. मौन संपल्यानंतर पुन्हा अकरा वाजून दोन मिनिटांनी पुढील एक मिनिटासाठी भोंगा वाजवला जाणार आहे, असं परिपत्रक राज्य शासनानं सर्व शासकीय कार्यालयांना पाठवलं आहे. माजी महापौर महेश कोठे यांच्या अंत्यविधीला झालेल्या गर्दीत चोरट्यांनी तिघांचे मोबाईल पळवले. एमआयडीसी पोलीस ठाण्यात दोन तर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात एक गुन्हा दाखल. येत्या दोन महिन्यात इंधनामध्ये वीस टक्के इथेनॉल मिश्रण केलं जाणार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची माहिती. छत्रपती संभाजीनगर विमानतळावरून सन दोन हजार चोवीस मध्ये तब्बल चोपन्न लाख ऐंशी हजार प्रवाशांनी केला प्रवास. महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्था पुणे, अमरावती, नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक या पाच उत्कृष्टता केंद्र स्थापन करून ओबीसी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत सोबतच कौशल्य विकासाचं देण्यात येणार प्रशिक्षण. करमाळ्याचे कमलादेवी मंदिर, अकलूजमधील शिवसृष्टी, मोहोळमधील वडवळचं नागनाथ मंदिर, माचणूरचं सिद्धेश्वर मंदिर आणि Solapur शहरातील सिद्धेश्वर मंदिर या पाच मंदिरांना पाच कोटींचा निधी दिला जाणार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Ratnai शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव, Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे.
मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा एकोणसत्तर शून्य नऊ आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाण्णव एकोणसत्तर शून्य नऊ.
अभिनेता सैफ अली खानवरील हल्ल्यातील आरोपी मुंबई पोलिसांच्या ताब्यात. वांद्रे स्टेशनवरील सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसताच पोलिसांनी घेतलं ताब्यात. दिल्ली निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं संकल्पपत्र केलं जारी. एलपीजी सबसिडी पाचशे रुपये, होळी आणि दिवाळीला एक सिलेंडर मोफत, तर महिलांना दरमहा अडीच हजार रुपये देण्याचं दिलं आश्वासन. पुणे नाशिक महामार्गावर नारायणगावजवळ भीषण अपघात. आयशर टेम्पोचं ओव्हरटेकच्या प्रयत्नात कारला धडक, नऊ जणांचा जागीच मृत्यू. नेमबाज मनु भाकर, हॉकी संघाचा कर्णधार हरमनप्रीत, पॅरा ॲथलीट प्रवीण कुमार आणि चेस वर्ल्ड चॅम्पियन गुकेश यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते खेलरत्न पुरस्कार प्रदान. वाल्मिक कराडवरील गुन्हे मागे घेण्याच्या मागणीसाठी केज तालुक्यातील दिव्यांग व्यक्तीचं पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन. धनंजय मुंडेंचा राजीनामा न घेण्याची सुद्धा केली मागणी.
Solapur आतील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart N X, निवडीला वाव योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
पालकमंत्रीपदाचा तिढा सुटला आहे. सव्वीस जानेवारीपूर्वी सर्व जिल्ह्यांना पालकमंत्री मिळतील. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. अल कादिर ट्रस्टशी संबंधित भ्रष्टाचार प्रकरणात पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना चौदा वर्ष तुरुंगवास, पत्नीलाही सात वर्षांची शिक्षा. उज्ज्वल निकम, देवेंद्र फडणवीस यांच्यात वीस मिनिटं झाली चर्चा. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सरकारी वकील म्हणून नियुक्ती होण्याची शक्यता. मंत्री धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात. कृषीमंत्री पदावर असताना साहित्य खरेदीसाठी घेतलेल्या निर्णयावर न्यायालयाचा आक्षेप. साहित्य खरेदीची माहिती देण्याचे आदेश. पंजाबमध्ये अभिनेत्री कंगना रणावतच्या इमर्जन्सी चित्रपटाला विरोध. शीख संघटनांचा पीव्हीआर सिनेमाला घेराव. सिनेमागृहांचे शो पाडले बंद.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar Sarees private limited.
घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
चौदा फेब्रुवारीपासून महिलांची I P L स्पर्धा सुरू होणार. बंगळुरू गुजरात यांच्यात पहिला सामना. पंधरा मार्चला मुंबईत फायनल. तामिळनाडूमध्ये जल्लीकट्टूमुळे एक दिवसात सात जणांचा मृत्यू. बैल मालक आणि प्रेक्षकांसह चारशेहून अधिक लोक जखमी. दोन बैलांचाही मृत्यू. राहुल गांधी आणि प्रियंका गांधी महाकुंभात स्नान करणार. काँग्रेस सेवा दलाकडून तयारी सुरू. महाकुंभ सेवा शिबिरात पाच ते दहा फेब्रुवारी दरम्यान कार्यक्रम. राजस्थानमध्ये पाच सरकारी अभियंत्यांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न. थारमधून आलेल्या हल्लेखोरांनी अधिकाऱ्यांना मारहाण करून गाडीला लावली आग. पोलीस तपास सुरू. कोणतीही जीवितहानी नाही.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.